आलतं का पाणी?
आलं.
कधी आता? हा.
साडेचार.
भरलं का?
हा.
आड.
ए, काय नाही, घ्या तुम्ही तुम्ही करा.
ज्वारी. चार चार शेर आहे.
ए, काय नाही घ्या तुम्ही तुम्ही करा.
जाम चालू. अय्या.
या लाईव्हला लाईव्ह.
नावाच कधी
ओके. किती झाला? हम्म?
पंचवीस.
बॉक्स वाजत नाही.
नाही, भावाला गेलो.
हा हा हा.
भावाचा ह्याच्यावर असतो.
त्याच्यावर सोडलं, त्याच्यावर सोडलं तर ती ह्याच्यावर ते दुसऱ्या मोबाईलवर गेले.
हा, मी मला सांगता का नाही मग?
असू दे, मग त्यांच्याच घरी गेले ते.
तिथं दिसलं, स्कॅनर दिसला म्हणून मी तिथं मारलं.
हा, पलीकडे.
एक वॉचिंग झिरो लाईक, एक watching zero like, zero like. Live मध्ये सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. चला नमस्कार नमस्कार नमस्कार. हॅलो दादा, हॅलो. ओके मैं हॅलो दादा नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे दादा. लाईव्ह ला लाईक करून घ्या, लाईव्ह ला लाईक करून घ्या दादा. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. चला गाव दाखवतो आमचं आज. तीन वॉच, दोन वॉचिंग, दोन लाईक.
कोणता चांगला आहे?
खजूर कशी आहे? अं, खारीक कशी आहे?
चांगला भाव द्या.
खारीक
तीनशे आहे, तीनशे साठ आहे.
तीनशे वाली द्या.
देसी
खोबरं कसं आहे?
साडेतीनशे.
खोबरं साडेतीनशे.
पांडू.
खोबरं अर्धा द्या.
कासडचे चार किलो करूया मग. ते चार किलो चालते. एकशे पंधराचे अर्धी पीठ करूया, पन्नास नाही घ्याय पीठ दे. मग शंभर रुपये.
वजन करा हो.
खारीक एक किलो द्या, खोबरं एक अर्धा किलो द्या.
वजन हे वजन करा.
त्याला आणि एकशे बासष्टचे चाळीस का
आहे की.
दोन
पन्नास
पण आता इथं घेतल्यावर पुन्हा घेतली लागत नाही.
वॉचिंग.
आता पाचशे
पाठी द्या म्हणा मोकळे.
नगर.
पाचशे आहेत.
ओके.
ढोकळा ढोकळा एक जामन बॉक्स एक घ्यावा.
हां, तेल तेल घ्यायला काय? तेल बघा.
बघायला पाहिजे ना, माहित नाही.
पोहे,
हे काय करूया का?
ते हळद काय म्हणते, लय एम आर पी वाढली म्हणते, आई का म्हणते ते.
बीज बीज साखर नको. तूर डाळ, मटकी डाळ आहे. जिरे घाला, मोहरी घाला, मटकी.
जामन
मटकी नको ना?
पुढे मटकी दाखवली की
ढोकळा एक सहा मटन दहा हंगर आलाय का?
मटकी मोठी.
आले शनिवार.
मटन काय लय, मग परवा ह्याच्या वेळेला घेतला होता ना आपण.
खोबरं पाहिजे.
हा, मग राव सातच्या
कोलगेटची गरज नाही.
बाबा इथं पाठी ठेवली.
आठवड्यात आला.
सुप्रीम तेल लागणार आहे, डेटॉल लागणार आहे,
एक वॉचिंग झिरो लाईक, लाईव्हला लाईक करून घ्या.
दोन्ही बी ठेवा.
दंतकांची आज आली असेल की त्यांची आज.
विम लागणार आहे, जिरा बेसन लागणार आहे, कात्या लागणार आहे, काळेपीठ लागणार आहे.
ढोकळा लिहिला का? पावभाजी मसाला लिहिलाय का?
परत
पावभाजी आल्यावर बाबा पन्नास मध्ये दहा मध्ये
सैफुल काय म्हणतात,
दहा आलाय.
पन्नासचा एक किलो
दुसरी बघा काय घालून तिखट येत नाही.
चहा लागणार आहे. मीठ मीठ आहे काय
आणि हे एक पाहिजे सब्जा मसाला, सब्जी
बोल आहे.
हाय आता.
मसाला पाहिजे पन्नास.
ते द्या.
खारी का एक किलो
आज सब्जी मसाला आला ना पन्नास ग्राम मध्ये.
पीठ आहे का
आणि खोबरं अर्धा किलो द्या.
हा नाही केलं,
आलाय पन्नास, सांबर नाही आला.
लागेल खूप.
सांबार नाही.
हा, खोबरं कोलगेटची गरज नाही.
सांबार नाही केला लय.
हा.
गोळ पाहिजे.
दुसरं काय लिहिलं?
एक किलो
गोड बदाम बदाम काजू म्हणू का?
जास्मिन वीसचा वर नाही ना काय?
साठ रुपये.
वीसचं काय नाही, जास्मिन वीस
आता
शिलबिल जाते.
कशाला मगायची आहे कोलगेट.
लाईक, लाईव्हला लाईक करून घ्या.
विनाने केलीच नाही आज, काहीच
शॅम्पू पुढे
हा, शॅम्पू
केलं ह्याच्या वेळेला गेलती ना आपण, किती डिसेंबरला केली नाही
लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. रामकृष्ण हरी.
काय गिऱ्हाईकच आणि
कशाला फरशा पुसायचं.
विठ्ठल विठ्ठल पांडुरंग हरी विठ्ठल.
येतो ना असतंय इथं असतंय.
काहीच गेलं नाही मग.
फरशी फरशी संपली.
कोण आलत काय नाही तुम्हाला?
आणखी काय?
लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो.
हा, अं, हे राहिले.
लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे.
अं, मध
हॅलो म्हणा, हॅलो.
आणि ही अगरबत्ती ना.
हा, ते काल पॅराशूट आपली ऑर्डर द्यायची राहिली सगळी.
हॅलो.
अं, ते अं, जास्मिन वीसच एक अं, किती दोन तीन डझन करा
हा, ठीक आहे. नाही,
वीस वाला. आणि एकोणपन्नास येते काय?
एक रुपया पहिले पाठवायला, एक रुपया पाठवायला, नंतर नाही मग सकाळ सोडवायला.
सांगा. हा, हे दे, पोहे एक किलो द्या.
हा.
अठ्ठेचाळीस एक सोळा न करा की.
दोन वॉचिंग झिरो लाईक, लाईव्हला लाईक करून घ्या.
किती ना घ्यायचे ते बारा न
आयुष्यमानचं.
कोणाला दुसरं परत काय लागणार?
येते काय? हा,
हा.
ते त्याच्यातलं चिठ्ठी करा.
आणि पासष्टची एक चार करा.
काय करतो पोहे. अं, त्यानंतर एक हे
हा, एकशे पंधराचे एक पन्नास.
दोन वॉचिंग.
अगरबत्ती पुडा द्या की.
पन्नास देऊ का?
अं, बासष्टचे एक पन्नास करा, एकशे बासष्ट.
दोन वॉचिंग करू लाईक.
अं, जामून
विम विम
पाहून का मालक?
मालक काय आलाच नाही अजून.
किती झालं बघा मालक.
हा, विम विम
एवढंच का?
तुमच्या
नाही का?
अजून मला दुसरं लागणार, ते दुसरं ऑनलाईन आहे, त्यासाठी ह्याचं बघा हे
डोक ढोकळा पण आला नाही ना.
विम
मारतो.
ऑफलाईन. हा
आणि ही हिला काय दिली?
पावभाजी पन्नासचा एक द्या सांबार तेवढाच करा मला.
किती झालं?
आज फरसाणा द्यायला ना पावभाजी.
पाचशे पस्तीस. आलं ते पस्तीस.
पाचशे पस्तीस. कसं?
एक किलो खारीक पाहिजे ना?
हा
ही एकच आहे होय.
हो का?
तीनशे
तीनशे साठ.
दिलाय ना? ओके ओके. नाही, मी होतो, मी मंगळवेढला आलतो, आज आलोय.
तीनशे रुपये किलो सांगितलं मला आणि तीनशे साठ वाले बी सांगितल्या.
हिल पावडर आहे ना?
आणा
चालतंय मला एवढं पासष्ट एकशे पंधरा आहे.
ओ तीनशे रुपये कुठे सांगितले? काळे पाहिजे.
तीनशे का वाढले हो मालक काय अर्ध्यामध्ये?
सात
आहे चालतंय, ओके. मला एवढं तर करा.
एक वॉचिंग.
हिल पावडर ना.
नको नको, आहे आहे.
साखर चार देऊ का?
आणि पाऊंड एक ही करा, पॅराशूट पाऊच मध्ये एक पुडा करा.
साखर नाही बाया, थांब सांगतो ना. हिल पावडर तूर डाळ अर्धा, मटकी डाळ अर्धा.
साबणच करू दे का कपडे?
पाणी.
ही पोळी नाही.
हा, एक पुडा करा.
चारशे पंच्याहत्तर. ओ चारशे पंच्याहत्तर.
हा चारशे रुपये हे पॅकिंग मध्ये दिला काय?
चारशे पंच्याहत्तर. हा.
हा, हे घ्या.
चालतंय मग.
हे पाचशे.
तूर डाळ
खोबरं तीनशे रुपये, साडेतीनशे सांगितलं, बरोबर साडे हा बरोबर साडेतीनशे.
एकशे पंच्याहत्तर. ते प- पंचवीस रुपये महाग आहे. अजून काय द्यायचं?
दादा नोट चालायची का? कसं दुसऱ्याचे हो.
आपण आपल्यालाच द्यायचे. दुसरेच आहे.
हा, का दुसरे द्यायचे?
हे घ्या. अजून काय?
अं, वॉचिंग.
कसं
त्या कुठे ठेवायचं?
आणि ती तिकडेच काय दळण ते तिकडेच
हम्म. अजून आता जाऊ दे आता.
हं? खारी कशी घेतली रे?
हे सगळं बघा, ह्याच खारीक आणि हे दोन चारशे पंच्याहत्तर रुपये गेलं. हे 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 झालं.
असू दे, असू दे.
हम्म.
असू दे, राहू दे, परत आणि काहीतरी आणायला लागतंय.
हा, नाही नाही, हे ठेवायचं.
असू दे, असू दे, लागते तर काहीतरी.
हा, ठेवा, ठेवा. आता कुठे तुम्हाला धरा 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 पटकन.
असू दे, थांब.
ओके.
मागलं मोरलं आणि मोरलं आत म्हणजे समजा झाले.
लक्ष्मी आणून ठेवलंय बघ इथं सगळंच.
आणि घर बांधून वीस वर्ष झाले ही जागा.
आ
हा.
काय काय
पाच एक एक अर्धी.
कुठं जाऊ काय?
नाही विचारलं का तुम्ही?
कुठेही नाही का बोल की.
काय करू जे जे गोडमध्ये काय करू?
गोडमध्ये
का गुलाबजामुन त्यांचे
दे गुलाबजामुन काय आहे गुलाबजामुन
आहे की मावशीनं आणली लाल, तुम्ही आणत होता ते.
आम्हाला खावे तेच कशाला उगाच
काय काय आणलाय?
पनीर आणलं, पनीर मसाला आणलाय.
गरम मसाला.
गरम मसाला उद्या सकाळी घेऊन येईन, हे सगळं आणायचा.
कधी जायचं कधी जायचं?
हा का
नाही का मग?
हा काय बघा ना, थांब की.
नाही का मग?
थांब की जरा.